हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं वैशाली व्लॉग चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज जरा केस वॉश केलेली आहेत, कारण काल इचलकरंजीला गेलो होतो, त्या इचलकरंजीमध्ये खूप मोठा पाऊस झाला, त्यामुळे भिजलेलो होतो, त्यामुळे थोडा केसांना वॉश केलेला आहे. आता मिस्टर आणि मुलगा एक गेलेली आहेत कोल्हापूरला कार्यक्रमासाठी, छोटा मुलगा आणि मी आहे. तर दोघांसाठी मी काय बनवणार आहे ते तुम्हाला पुढील भागात कळेलच, तर न स्किप करता हा व्हिडिओ पूर्ण बघा. आजची रेसिपी काय आहे ते तुम्हाला सिक्रेट समजून जाईल. मी ते एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बेसन आणि एक चमचा साखर घेतलेला आहे ए आणि पाव वाटी रवा घेतलेला आहे. सोबतच यामध्ये पावमधला पण छोटा कोबीज घे चिरून घेतलेला आहे आणि ते ढब्बू मिरची म्हणतात, तुम्ही सिमला मिरची म्हणत असाल, त्यातली एक घेतलेली आहे. ही मेथीची भाजी थोडीशी चिरून घेतलेली आहे, कसुरी मेथीसारखा टे टेस्ट येतो यासाठी. आणि हा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हे सर्व साहित्य मी एकत्र करणार आणि पीठ भिजत घालणार एक तासभर. तर चला मग यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार, पहिल्यांदा भिजत घालतानाच घालणार. हे बेसन आणि साखर आहे ते मिक्स करून घेणार. थोड्या गुट्ट्या हातानेच फोडून घालणार घालतानाच, आणि मिक्स करताना निम्म्या जातातच त्यातल्या. आणि हा रवा पाववाटी, पाणी आणि ह्या सर्व भाज्या घालणार. तर तुम्ही गेस केलेलेच असेल मी आज तुम्ही गेस केलेच असेल मी आज कोणता पदार्थ बनवणार आहे ते. ओके, सगळे मिक्स करणार पहिला. यामध्ये थोडी चटणी आणि गोडा मसाला आणि हिंग थोडा घालणार आहे, कारण बेसन आहे त्यामुळे हिंग घालणार.
थोडासा हा चिकन मसाला आहे तो थोडा घालणार आणि हा गोडा मसाला तो देखील थोडासा घालणार अंदाजाने. आणि ओवा लागेल मला, थोडा ओवा सुद्धा घालणार. बेसन असल्यामुळं थोडं बरं पडतं. ओवा चोळून घेणार, चोळून घालायचा ओवा असा हातावर क्रश करून थोडा. तुम्ही कोथिंबीर असेल तर घालू शकता, माझ्या आता अवेलेबल नाही आहे. जेवढं साहित्य मी अवेलेबल आहे त्यामध्ये बनवणार आहे. हातानेच मी मिक्स करणार. आपल्या आपण प्रेमाने जर पदार्थ बनवला तर आपल्या हाताची चव नक्कीच त्यामध्ये उतरणार. अशा पद्धतीनं पीठ मळून तयार आहे. थोड्या वेळानंतर मी मी त्याचे Dhapate बनवायला चालू करणार.
चालू केली.
त्या टाईपमध्ये.
गडगडा लागल्यात. येतोय का नाही पाऊस काय माहिती. भरून आले ढग सगळे. आता थोडी भांडी पडलेली आहेत ती घासून घेऊया. चला. थोडं कट्ट्यावरचं साफसफाई करून घेणार आहे, कट्टा स्वच्छ करणार आहे. थोडं धूळ पडलेली तेवढं घेतलं. कट्टा साफ करणार आहे आता. कट्टा साफ झाला की स्वयंपाकाला लागणार. संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करूया. थोडा बाजार राहिला म्हणून मिस्टर आणि मुलगा बाजार करायला गेले. तर बघूया काय आणतात भाजी, मग ठरवणार काय करायची ते आणि मग करणार.